आणि मागच्या वेळेस माननीय मोदीजींच्या समोर एक गलिच्छ वाक्य जे बोलणं झालं हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि मी स्वतः त्याचा जाहीर निषेध करते. आणि माझी अपेक्षा आहे की मोदीजी जरी एका पक्षाचे असले तरी ते आपल्या सगळ्यांचे प्रधानमंत्री आहेत. त्या प्रधानमंत्र्याच्या पदाचा तरी मान सन्मान त्यांच्या पक्षाच्या लोकांनी केला पाहिजे आणि अशी गलिच्छ भाषा ही थांबली पाहिजे आणि अशा व्यक्तीवर ॲक्शन घेतली पाहिजे.
काही मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात गारपीट झाली, दुष्काळ आहे.
ताई,
कशा प्रकारे बघता? अजूनही सरकारने याकडे अजून लक्ष दिलेलं नाही.
तुम्हीच माझ्याशी रेग्युलरली बोलता. जवळपास डिसेंबरपासून मी सातत्याने दुष्काळाची परिस्थिती आहे, शेतकरी अडचणीत आहे, मजूर सगळे अडचणीत आहेत, आमच्या आशा अंगणवाडी सेविका अडचणीत आहेत, हे सातत्याने बोलत आले. बारामती लोकसभा मतदारसंघाचं उदाहरण दिलं तर उजनी धरणात एक थेंब पाणी नाही आहे, नाझऱ्यात एक थेंब पाणी नाही आहे. आणि तुमच्याच चॅनलवर काल सांगण्यात आलं की 35%च पाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं आहे जे जेमतेम आपल्याला पुढचे 2-2.5 महिने पण पुरेल का नाही अशी गंभीर परिस्थिती असताना या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकार जे अतिशय असंवेदनशील आहे, हे फक्त पक्ष फोडा, धमक्या द्या याच्यातच व्यस्त आहे. त्यांना दुष्काळाचं काम करायची वेळच त्यांना या त्यांच्या या बाकीच्या कामातून नाही आहे.
काल
काल दादांचं बारामतीत भाषण झालं, त्यांनी पुन्हा एकदा काही नवीन आरोप केले. म्हणजे प्रत्येक वेळी तुमचंच खरं कसं मानायचं, आमचंही कधीतरी खरं असेलच की. आणि दुसरं, जर तुम्हाला धमक्या येतात तर पोलीस कंप्लेंट करा म्हणे, रोहित पवारांच्या लाईव्हवर म्हणे.
आणि एवढा पाठिंबा मला कसा मिळतो मग? जर मी धमक्या दिल्या असत्या तर पाठिंबा कसा मिळाला?
ठीक आहे, लोकशाही आहे, त्यांना त्यांची बाजू मांडण्याचा अधिकार आहे.
काल दादांनी भाषणामध्ये एक मुद्दा उपस्थित केला की आतापर्यंत तुम्ही लेकाला निवडून.